रायगड जिल्ह्यात mahayutiमधील वाद संपण्याची चिन्ह दिसत नाही. शिवसेना शिंदे गटाचे कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसला डिवचलंय. आम्हाला विरोधकांची भीती नाही, ते त्यांचं राजकारण करत आहेत, त्यांच्याशी दोन हात करण्यासाठी आमचे शिवसैनिक समर्थ आहेत. परंतु आपल्या mahayutiमधील घटक पक्ष आपल्या सरकारमधील निधी घेऊन आपल्या सरकारच्या माध्यमातून विकास कामं करून आपल्याशीच दगाबाजी करण्याचं काम रायगड जिल्ह्यात सुरू असल्याचा आरोप आमदार महेंद्र थोरवे यांनी केला. तर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी यावर सामंजस्याची भूमिका घेतली आहे. आगामी निवडणूक mahayutiच्या माध्यमातून लढवली जाणार आहे, यासाठी mahayutiमधील घटक पक्षांनी एकमेकांमधील गैरसमज दूर करणं गरजेचं आहे. mahayutiमधील घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्याला कमीपणा येईल असं वागू नये असा सल्ला उदय सामंत यांनी दिलाय. या संदर्भात आपण राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांच्याशी चर्चा करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. कर्जतच्या पोसरी इथं पक्षप्रवेश कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमात शिवसेना शिंदे गटानं mahayutiमधील मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला मोठा धक्का दिलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांचे खंदे समर्थक आणि जिल्हा कार्याध्यक्ष हनुमंत पिंगळे यांनी आपल्या समर्थकांसह शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. या कार्यक्रमाला आमदार भरत गोगावले, आमदार महेंद्र थोरवे, खासदार श्रीम श्रीरंग बारणे उपस्थित होते.
आम्हाला या ठिकाणी विरोधकांची बिलकुल भीती नाहीये. विरोधक ज्या पद्धतीने त्यांचं राजकारण करतात त्यांना सामोरं जाण्याची माझा शिवसैनिक सक्षमपणे त्या ठिकाणी उभा आहे. परंतु आपल्या mahayutiतले घटक पक्ष आपल्या सरकारमधील निधी घेऊन, आपल्या सरकारमधील सगळी कामे या ठिकाणी करून पुन्हा एकदा आपल्याबरोबर त्या ठिकाणी दगाबाजी करण्याचं काम हे संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये या कर्जत मतदारसंघामध्ये सुरू झालेलं आहे. परंतु मला
परंतु घटक पक्षाचा जो उल्लेख महेंद्र थोरवे साहेबांनी केला आहे, या बाबतीमध्ये मी स्वतः पुढाकार घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेबांबरोबर मी स्वतः बोलणार आहे. मी महेंद्र थोरवे साहेबांना देखील आता विनंती केलेली आहे, या संदर्भामध्ये एकामेकामधले गैरसमज दूर करणं ही गरज आहे, कारण महाराष्ट्रामध्ये आपण mahayutiनं निवडणूक लढणार आहोत. त्याच्यामुळे mahayutiतल्या प्रत्येक घटक पक्षाच्या कार्यकर्त्यानं आपल्या नेत्याला कमीपणा येईल अशा पद्धतीचं वागू नये, हीच आमची सगळ्यांची भूमिका आहे. आणि या बाबतीत मी आणि महेंद्र थोरवे साहेब स्वतः sunil tatkare साहेबांची चर्चा करणार आहोत.